नाही नाही असं एक आमच्या जागा जरी सीट शेअरिंग झालं आणि त्यांनी काही मागणी केली तर आम्ही आमच्या आमच्या कोठ्यातून आम्ही देऊ शकतो ना, तसं काही नाही.
असं देखील
म्हणजे जे त्यांचा आकडा फक्त ते असं असलं पाहिजे का थोडंसं प्रॅक्टिकलही असलं पाहिजे का आम्हाला देणं सोयीचं होईल, त्यांनाही योग्य असेल, अशा गोष्टी असल्या तर पुढे जाऊ शकतो विषय, काही अडचण नाही अजूनही.
तब्बल सोळा
आमचं बैठक नाही म्हणतात, कार्यालयीन जे आम्ही काम केलं पाहिजे पक्ष म्हणून ते काम आम्ही करीत होतो.
एक महत्वाचं, सांगली संदर्भात अजून डिस्प्यूट कायम आहे. म्हणजे एकीकडे चंद्रहार पाटलांचं नाव तिकडे डिक्लेअर केलं उद्धव ठाकरेंनी, ते पण त्यांना आश्वासन देतात की यंदा सीट आपली असेल, आणि इकडे सांगलीची बैठक झाली ज्यामध्ये कदम सुद्धा हल्ले होते आणि या सगळ्या
आमच्या आमची जी प्रमुख कार्यकर्ते मंडळी आहे सांगली जिल्ह्यातली आणि त्या मतदारसंघातली, त्यांचं सगळ्यांची इच्छा आहे की सांगलीमध्ये आपल्याला निश्चित चांगलं यश येण्यासारखी स्थिती आहे. आणि शिवसेनेलाही वाटतं उद्धवजींच्या की आपल्याला त्यांना स्थिती त्यांचा त्यांना आहे, एवढाच तो भाग आहे. एकत्र चर्चेना हा विषय आम्ही मिटवू.
वंचित बहुजन आघाडीला सोडून आता महाविकास आघाडी पुढे जाते असं दिसतंय.
आचारसंहिता जाहीर झाली.
बावीस, दहा, सोळा या जागांवर तुम्ही लढणार आहात असं देखील
नाही नाही असं एक आमच्या जागा जरी सीट शेअरिंग झालं आणि त्यांनी काही मागणी केली तर आम्ही आमच्या आमच्या कोठ्यातून आम्ही देऊ शकतो ना, तसं काही नाही. म्हणजे जे त्यांचा आकडा फक्त ते असं असलं पाहिजे का थोडंसं प्रॅक्टिकलही असलं पाहिजे का आम्हाला देणं सोयीचं होईल, त्यांनाही योग्य असेल, अशा गोष्टी असल्या तर पुढे जाऊ शकतो विषय, काही अडचण नाही अजूनही.
तब्बल सोळा जागांचा प्रस्ताव त्यांना तब्बल दिलेला आहे.
हा दिलेला आहे त्यांनी, परंतु शेवटी याच्या बाबतीत आम्ही तिघांची काही विचारविनिमय हा आम्हाला करावा लागेल. परंतु आमची एक प्रामाणिक इच्छा आहे की वंचित आमच्या बरोबर असावी.
जागा वाटप सर सर कधी पण जागा वाटप
सर, नांदेड लोकसभेच्या जागेसंदर्भात सुद्धा आज नांदेड लोकसभा जा- च्या जागेसंदर्भात सुद्धा तर वसंत चव्हाण म्हणून नवीन उमेदवार.
इच्छुक आहेत आमच्याकडे लोक, नाही असं आमच्याकडे उमेदवार आहेत, चांगले सक्षम उमेदवार आहेत आणि त्या सक्षम उमेदवारांना घेऊन आम्ही निवडणूक करणार आहोत.
Congress चे आमदार राजू पारवे हे भाजपच्या वाटेवर अशी चर्चा होती, त्यांनी आज तुमची भेट घेतलेली आहे.
आता इथं आले ते असं नाहीये, ते राजू पारवे काल होते, आजही इथं आलेले आहेत. मला समजत नाही की मीडियामधून कसे अशा चुकीच्या बातम्या जातात आणि त्याचं प्रसारण कसं होतं हे समजत नाही. ते आता आले होते आमच्याकडे भेटण्याकरता आणि तुम्हालाही भेटले.
काल काल राहुल गांधी काल राहुल गांधी या ठिकाणी होते. खरं तर खूप महत्वाचा इंडिया आघाडीचा हा कालची सभा होती. असं असताना महत्वाचे काही नेते आहेत, संजय निरुपम असतील, भाई जगताप असतील, असे वरिष्ठ नेते सभेला नव्हते. अशा परिस्थिती
नाही नाही होते ना, बहिणी होते, सर्व होते, सर्व होते.
संजय निरुपम सभेला नव्हते, परवा.
कदाचित तुम्ही गर्दी, स्टेज सुद्धा एवढं मोठं होतं आणि इतके मोठ्या संख्येनं लोक तिथं स्टेजवर होते, कदाचित तुमच्या कॅमेऱ्यातून ते आले नसतील, बरं बारकाव्यानं पाहिलं तर सगळे दिसतील.
आघाडीचं जागा वाटप नक्की कधी डिक्लेअर होणार?
काही विषय चर्चेचे राहिलेले ते सुटतील लवकरच.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.